नमस्कार. ज्येष्ठ महिना संपवून आषाढ महिन्याला प्रारंभ झाला की याच काळात व्रतवैकल्याला प्रारंभ होतो. यातून मग आराध्य देवतेचे पूजन होते. तर चातुर्मास आता प्रारंभ होत आहे. आषाढ महिन्यात व्रतवैकल्ये मोठ्या प्रमाणात केली जातात. यात येणारा चातुर्मास हा दोन प्रकारचा असतो. एकादशीला गृहस्थांचा चातुर्मास तर संन्याशांचा गुरुपौर्णिमेला आरंभ होतो. संन्यासी लोकांचा दोन महिन्यांचा तर गृहस्थांचा चातुर्मास हा चार महिन्यांचा असतो. याच काळात दान, धर्म, गोसेवा, संतपूजन हे सर्व केल्यास सुख शांती लाभते. या काळामध्ये देव निद्रेमध्ये असतात. असुरांपासून स्वतःच्या रक्षणासाठी व्रत आचरण करण्याचे सांगितले आहे. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू योगनिद्रेद्वारे विश्रांती योगाचा आश्रय घेत आत्म्यामध्ये समाधिस्थ राहतात. या काळाला चतुर्मास असे आपण म्हणतो. या काळात केलेले व्रत, नियम, साधन, भजन हे सर्व अक्षय फळ प्रदान करते. चतुर्मास साधनेचा सुवर्ण काळ मानला गेला आहे. ज्या प्रकारे मुंग्या पावसाळ्यात पावसाळ्यासाठी उन्हाळ्यातच स्वतःला उपयोगी असा साधन संचय करतात, त्याच प्रकारे साधकानेही या अमृतमय काळात पुण्यसंचय वाढवून परमात्म सुखाकडे अग्रेसर झाले पाहिजे. चतुर्मासात शास्त्रोक्त नियम, व्रताचे पालन, दान, जप, ध्यान, मंत्रानुष्ठान, गोसेवा, होम हवन, स्वाध्याय, सत्पुरुषांची सेवा, संत दर्शन किंवा सत्संग श्रवण किंवा काहीतरी असा नियम हा चातुर्मासात पाळावा, जेणेकरून या सर्व पालनाने महापुण्य आपल्याला लाभेल. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देव निद्राधीन होतात, त्यामुळे या एकादशीला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. आणि कार्तिक शुक्ल एकादशीला देव निद्रेतून जागे होतात, त्यामुळे या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचे श्री विठ्ठल यांच्या दर्शनाने आषाढी एकादशी व कार्तिकी एकादशी हे दोन महत्त्वाचे दिवस आहेत. चातुर्मास हा देवतांचा निद्रेचा काळ असल्याने वाईट शक्तींपासून सर्व लोकांचे रक्षण व्हावे यासाठी या काळात व्रते, विधी, दान आणि तप केले जाते. त्यामुळे या काळात अनेक सप्ताहांचे व सत्यनारायणाच्या पूजांचे सुद्धा आयोजन करण्यात येते. याच काळामध्ये सर्व सणे म्हणजेच गणेशोत्सव, ऋषीपंचमी, दसरा, दिवाळी असतात. त्यामुळे या काळात सर्वत्र अत्यंत धार्मिक व सात्विक वातावरण असते.
चतुर्मासामध्ये गुरूंचे सुद्धा पूजन करावे, कारण यामध्ये गुरुपौर्णिमा येत असते. गुरुपौर्णिमेला व्यासपूजनाचेही महत्त्व आहे. या दिवशी आपले आत्मगुरु म्हणजे आपले वडील, आपले मोक्षगुरु म्हणजे ज्यांनी आपल्याला गुरुमंत्र दिला, ज्ञान दिले, त्यांचे पूजन करावे. त्याचप्रमाणे चतुर्मासामध्ये खाण्यापिण्याचेही काही नियम पाळायचे असतात, कारण आषाढ महिन्यामध्ये पचन संस्थेवर नियंत्रण ठेवावे लागते. या काळामध्ये वांगे, चिंच, कांदा, लसूण अशा तामसिक पदार्थांचे सेवन करणे टाळावे. चतुर्मास काळात केळीच्या किंवा पळसाच्या पानावर भोजन करावे. दिवसातून शक्य असेल तर एकदाच जेवावे, मिळेल तेवढेच खावे. सर्व पदार्थ एकदाच वाढून घ्यावे आणि जेवताना बोलणे टाळावे. रोज गाईचे पाद्यपूजन करावे. गाईच्या तुपाचा दिवा हा भगवान महाविष्णूंसमोर लावावा. दररोज भगवंताला तुळशीची पाने अर्पण करावी. पावसाळी वातावरणात आर्द्रतेमुळे पचनशक्ती कमी होते, त्यामुळे दही, तूप, पिठले, आमटी, आईस्क्रीम, शिळी पोळी, ब्रेड, इडली, ढोकळा यात बॅक्टेरिया वाढतात, त्यामुळे खाणे टाळावे. उकडलेले अन्न, आले लसूण, हळद, गरम सूप, मुगडाळ खिचडी, गरम मसाला दूध याचा वापर हा जास्तीत जास्त करावा. तर यानंतर आपण बघूया की आषाढ महिन्यात किंवा चातुर्मासात कोणकोणत्या राशीने कोणती कोणत्या देवाची उपासना करावी किंवा कोणती आराधना करावी किंवा कोणता असा नियम स्वतःला लावून घ्यावा जेणेकरून या काळात केलेल्या सेवा, व्रत, आराधनेचे तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पुण्य मिळेल. तर सर्वप्रथम मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी चतुर्मासामध्ये सूर्याला अर्घ्य द्यावे आणि त्याचप्रमाणे हनुमानाची सेवा आराधना करावी. वृषभ राशीच्या व्यक्तींनी गणपतीची आराधना करावी. मिथुन राशीच्या लोकांनी कुलदेवतेची उपासना करावी. त्याचप्रमाणे शंकराला, महादेवाला जल अर्पण करावे. कर्क राशीच्या व्यक्तींनी शंकराची उपासना या काळात करणे त्यांच्यासाठी खूप हितावह आहे. सिंह राशीच्या व्यक्तींनी या काळात अवश्य रामरक्षा पठण करा आणि पिंपळाला गोड पाणी अर्पण करा. कन्या राशीच्या व्यक्तींनी विष्णुपूजन करा, तुळशीला जल अर्पण करा. तुळ राशीच्या व्यक्तींनी हनुमानाला रुईचे फूल अर्पण करा आणि महामृत्युंजयाचा जप करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी शंकराला काळे तीळ मिश्रित जल अर्पण करा. धनु राशीच्या व्यक्तींनी नियमित सूर्याला जल अर्पण करून गायत्री मंत्राची आराधना करावी. त्याचप्रमाणे आता मकर राशीच्या व्यक्तींनी गोपाळ कृष्णाला तुळशी दल अर्पण करून लोण्याचा नैवेद्य दाखवावा.
कुंभ राशीच्या व्यक्तींनी गणपती शिव आराधना करा, गोग्रास अर्पण करा. तसेच सगळ्यात शेवटची मीन रास या व्यक्तींनी शंकर व कार्तिक स्वामींची आराधना करा आणि कालभैरवाष्टकाचे पठण या काळात अवश्य करावे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.